तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत chole masala. तर त्यासाठी मी इथे 1 कप पाणी घेतलं आहे या गंजामध्ये आणि यामध्ये 1 चमच चहापत्ती घेतलेली आहे आणि हे पाणी आपल्याला छान उकळून घ्यायचं आहे. आणि इथे मी छोले रात्रभर भिजत घातलेले होते, छोले छान भिजलेले आहेत, त्याला आपल्याला आता उकडायला घालायचं आहे. त्यानंतर इथे मी कुकरमध्ये घेतलेले आहे छोले आणि यामध्ये आपल्याला अर्धा ग्लास पाणी घालायचं आहे आणि नंतर यामध्ये 2 टोमॅटो घालायचे आहे, हिरव्या मिरच्या 3-4, एक कांदा घालायचा आहे मोठा आणि जे पाणी आपण चहापत्तीचं उकळलेलं आहे ते यामध्ये घालून घ्यायचं आहे, जेणेकरून याला कलर छान येईल. तर अशा प्रकारे आपल्याला हे पूर्ण उकडून घ्यायचं आहे. याला 10 मिनटं उकडून घेतल्यानंतर बघू शकता अतिशय छान प्रकारे आपले छोले पण शिजलेले आहेत आणि आपले टोमॅटो आणि कांदा पण छान शिजलेला आहे. तर हे आपण एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो शिजलेले असले की याची चव अप्रतिम लागते मित्रांनो, एकदा नक्की बनवून बघा. शिजलेले असल्यामुळे याला ज्याला जास्त शिजवत बसायची गरज पडत नाही. आणि बघू शकता इथे आपलं हे वाटण काढून घ्यायचं आहे. याला चाकूने एकाचे 2 करून घ्यायचे आहेत तुकडे. नंतर याला मिक्सरमधून काढून घेऊया. त्यामध्ये आपल्याला लसूण पाकळ्या घालायच्या आहे आणि कोथिंबीर घालायची आहे. तर इथे बघू शकता मी इथे <coughs> गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये तेल घातलेलं आहे. त्यामध्ये एक मोठा कांदा घातलेला आहे. कांदा छान लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे जी पेस्ट आपण काढलेली आहे ती घालायची आहे. याला तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. याला तेल सुटेपर्यंत आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये काही सुके मसाले घालायचे आहेत. गरम मसाला, चवीपुरतं मीठ, तिखट आणि हळद आणि ते पूर्ण अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता याला छान तेल सुटायला लागलेलं आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला हे जे चणे आपण उकडलेले आहे ते यामध्ये घालायचे आहे आणि हे फिरवून घेऊया छान. त्यानंतर तुम्ही याला लागेल तर पाणी टाकू शकता. तर ही भाजी तुम्ही पुरी, पोळी किंवा भाकरीसोबत पण मस्त लागते.